नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. पारेगावच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा. किकबॉक्सिंगमध्ये समर्थ गायकवाड प्रथम. मेहनत, जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणत्याही कठीणातल्या कठीण परिस्थितीचा सामना नक्की करता येतो आणि आपल्याला हव्या असणाऱ्या सर्व गोष्टी साध्य करता येतात. हेच दाखवून दिलं आहे सांगोला तालुक्यातील पारेगावच्या समर्थ गायकवाड याने. तेव्हा तुम्हाला देखील असे यश मिळवायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, परिस्थिती कशीही असो, तुमच्यासमोर कितीही अडचणी असो, फक्त कायम जिद्द बाळगायची आणि मेहनत सुरू ठेवायची. एक ना एक दिवस यश नक्कीच मिळते. श्री छत्रपती शिवाजी विद्यालय पारेमधील सातवीमध्ये शिकणाऱ्या समर्थ दत्तात्रय गायकवाड याने जिल्हा स्तरावरील शालेय क्रीडा स्पर्धेतील किकबॉक्सिंगमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. समर्थ हा सांगोला तालुक्यातील ग्रामीण भागातील पारेगावचा सुपुत्र असून पहिलीपासूनच विविध स्पर्धेत सहभागी होत यशस्वी वाटचाल केली आहे. व्यक्तिमत्व विकासाला घडवण्यात मैदानी खेळाचे अधिक महत्त्व आहे. आत्मसात केलेले कौशल्य दाखवण्याची संधी खेळाडूंना क्रीडा स्पर्धेतून मिळते. त्यासाठी क्रीडा स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन खूप महत्त्वाचे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा दिनांक पंधरा ते सोळा नोव्हेंबर या कालावधीमध्ये सोलापूर येथे ही स्पर्धा पार पडली आहे. यामध्ये समर्थाने अनेक अडचणींवर मात करीत पारेगावच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा रोवला आहे. विशेष म्हणजे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी समर्थ गायकवाडला सन्मानपत्र देऊन सन्मानित केलंय. समर्थच्या या यशाचं संपूर्ण पारे पंचक्रोशीत सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.